अधिभूत आणि अधिभूत, अधिदैव, अधिभूत, अधिदैव आणि अधियज्ञ असे शब्द जे आले त्याचे उत्तर आतापर्यंत हे शब्द गीतेत आलेले नाहीयेत. अष्टम अध्यायामध्ये सांगितलं की अधिभूत क्षरो भाव, अधिभूतं क्षरो भाव पुरुषश्चाधिदैवतम अधियज्ञोहमेवात्र देहे देह भूतांबर. अधिभूत कोणाला म्हणायचं? हे जे क्षरभाव आहे म्हणजे नष्ट होणारा, विनाशी होणारं जे प्रकरण आहे, विनाशी होणारं जे म्हणजे भूतापासून जे तयार झालं ते सगळं विनाशी होतं, जे जे उत्पन्न होतं ते सगळं अधिभूत आहे, ते लक्षात घ्या. पुरुषश्चाधिदैवतम, पुरुष जो आहे तो अधिदैवत म्हणजे जीव, जीव हा अधिदैवत आहे आणि परमात्मा स्वतः या देहामध्ये जो राहतो त्याला म्हणतात अधियज्ञ. तर या तिन्ही रूपामध्ये जो मला ओळखतो आणि त्याचं सगळे सतत पद्धतीने माझ्या ठिकाणी मन असतं तो युक्त चेत आहे. युक्त आणि युंजन असंही जर या शब्दाचा अर्थ एक वेगळा जर केला तर न्यायशास्त्रामध्ये काय आहे, प्रत्यक्षची प्रक्रिया करत असताना त्यांनी दोन भाग पाडले, एक लौकिक प्रत्यक्ष, एक अलौकिक प्रत्यक्ष. लौकिक प्रत्यक्ष म्हणजे हे आपल्याला जे दिसतं ते, आपण कुठलाही पदार्थ पाहतो आपल्याला जे दिसतं त्याच्यात कसं आहे की विषयांचा आणि इंद्रियाचा संयोग झाला की ते इंद्रियार्थ सन्निकर्षोत्पन्नम ज्ञानम अव्यपदेशम अव्यभिचारी प्रत्यक्षम असं आहे. तर इंद्रिय आणि अर्थ, अर्थ म्हणजे विषय, यांच्या संयोगाने उत्पन्न झालेलं जे ज्ञान आहे त्या ज्ञानाला प्रत्यक्ष असं म्हटलं त्यांनी. म्हणजे घट पट मठ वगैरे आता खुर्च्या बिर्च्या जे आपल्याला दिसतात, आपल्या इंद्रियाचा आणि त्याचा संयोग झालेला आहे, त्या संयोगामुळे त्याचं ज्ञान ते आपल्याला प्राप्त होतं. हे झालं लौकिक प्रत्यक्ष. पण योगी लोक जे असतात ना त्यांना अलौकिक प्रत्यक्ष असतं. म्हणून पुष्कळ वेळा कसं असतं, योगी लोकांच्या जर तुम्ही गोष्टी ऐकल्या तर तुम्ही ते योगी असतात एकीकडे, त्यांना कळतो दुसरीकडे. एक दोन उदाहरण जर त्याचे जर झाले तर दासगणू महाराजांच्या चरित्रात एक गोष्ट येते. दासगणू महाराजांनी एकदा अहिल्याबाई होळकरांच्या दरबारामध्ये कीर्तन केलं आणि कीर्तनाचं आख्यान होतं चांगदेवाचं. आता चांगदेवाचं आख्यान म्हणजे चांगदेवाचं ते योगी असल्यामुळं त्याचं ते सगळं वर्णन योग्याचं केलं आणि बोलता बोलता ते असं म्हणाले की योगी काही आता राहिले नाहीत म्हणाले, या काळामध्ये कुणी योगी राहिले नाहीत असं म्हणले ते. आणि मग दुसऱ्या दिवशी ते दर्शनाला गेले उज्जैनला, महाकालेश्वराचं वगैरे दर्शन घेऊन तिथं इकडं तिकडं काही देवाचं दर्शन वगैरे घेतलं. दर्शन घेत असताना तिथं बाजूला एक गुहा आहे, त्या गुहेमध्ये एक महात्मा राहतो असं काही लोकांनी त्यांना सूचना दिली. म्हणजे चला त्यांच्या दर्शनाला जाऊ, म्हणून हे सगळे तिथे गेले.
10 मिनिटं योग्याजवळ बसले. 10 मिनिटं योग्याजवळ बसल्यानंतर योगी काही बोलला नाही, काही नाही. त्या सगळ्यांना नमस्कार केला, काय जे द्यायचं ते दिलं आणि मग बाकी सगळे निघाले, सगळेच निघाले, उठले. तर त्या योग्याने काय केलं की दासगणू महाराजांना फक्त खून केली, तू इथं बसलो, बाकीच्या थोडं तुम्ही जा. म्हणजे त्यांना वाटलं ह्यांना एका इथे बोलायचे आणि त्यांनी बाकीचे पाठवलं. यांना त्यांनी बोलायला सुरुवात केली, तो पण ते बोलले नव्हते. म्हणले तू काल कीर्तनात काय बोललास की असं कोणी योगी राहिला नाही, असं बोललास की नाही? असं नाही बोलायचं म्हणले, कारण कुठल्याही काळामध्ये योगी नाही तसं होत नाही म्हणाले. अजूनही योगी आहे, तुला माहित नाही हा वेगळा काय, पण असं बोलायचं नाही. आता हा योगी कुठं होता? गुहेमध्ये. दिसलं कुठं? तर त्याला ऐकू आलं ते. याला म्हणतात अलौकिक प्रत्यक्ष. हे लौकिक प्रत्यक्ष नाही, याला अलौकिक. अलौकिक प्रत्यक्ष कोणाला होतं तर तेही 2-3 प्रकार त्यांनी सांगितलंय. अलौकिक प्रत्यक्ष त्यांनी काय केलंय की 2-3 प्रकार सांगितले की योग्यांना, कोणत्या योग्यांना ते होतं, कोणत्या योग्यांना होत नाही. त्यांनी मग योग्याचे 2 भेद केले, युक्त आणि युंजान. युक्त आणि युंजान. त्यातला युक्त हा वरच्या दर्जाचा आहे, युंजान हा खालच्या दर्जाचा योगी आहे. ज्याला परमाणु म्हणजे ज्याला व्यवस्थित सहजपणे कळतं, चिंता सहकृत नाही, चिंता न करता ज्याला कळतं तो युक्त. आणि युंजानाला मात्र काही चिंता करावी लागते, चिंता केली म्हणजे चिंतन थोडंसं करावं लागतं, डोळे मिटावे लागतात, बघावं लागतं, मग ते तो युंजान झाला. असे ते तर तसं जर अर्थ केला तिथे युक्त चेतस हा अर्थ तर होत नाही, पण असाही अर्थ जरी केला तरी चालू शकतो की तो खरा युक्त आहे, म्हणजे योगी आहे. कारण ह्याच्यामध्ये पूर्ण भगवद्गीतेमध्ये जर तुम्ही बघितलं तर तस्मात योगी भवार्जुन हे सारखं येतं. आणि योग शब्दाचा अर्थ भगवंताला जे अभिप्रेत आहे तो हाच आहे, पतंजलीचा योग अभिप्रेत नाही आहे. आपल्या याच्यामध्ये भक्तियोग जो आहे आणि भक्तियोगाप्रमाणे द्वंद्वाच्या अतीत वागणं हेच योग आहे असं भगवंताचं म्हणणं आहे. त्या दृष्टीने जर पाहिलं तर जे नित्य भगवंताशी एकरूप झालेले आहे हा क्षर जो भाव आहे, क्षर म्हणजे नष्ट होणारा, क्षर आणि अक्षर पुरुषोत्तम असाही अर्थ पुढं 15व्या अध्यायामध्ये येतो. तिथे क्षर म्हणजे नष्ट होणारा, अक्षर म्हणजे नष्ट न होणारा असाच अर्थ आहे. आणि या क्षर आणि अक्षराच्या पलीकडे पुरुषोत्तम आहे. तर ते असे तीन तिथं वर्गीकरण केलं. तसं इथं अधिभूत, अधिदैव आणि अधियज्ञ केलं तर त्यातला अधिभूत म्हणजे अक्षरभाव, हे संपूर्ण जगत, जगतात जेवढं काही निर्माण होणारा पदार्थ आहे मग ते सगळे आले. काय काय होतं तर खरा विचार जर केला वेदांताच्या दृष्टीने तर आत्मा सोडून बाकी सगळं निर्माण होतं. वेदांताच्या मतामध्ये इतर शास्त्रात तरी काही मत वेगळे, पण वेदांत मतामध्ये मात्र दोनच पदार्थ, एक दृक आणि एक दृश्य. दृक म्हणजे द्रष्टा, द्रष्टा म्हणजे पाहणारा, आणि दृश्य म्हणजे जे पाहिलं जातं, समजलं जातं, विचारलं जातं, विचार केला जातं. इथं दृश्य म्हणजे फक्त दिसणारा असा अर्थ नाही, त्याच्याबद्दल प्रमाणांनी ज्याच्याबद्दल विचार केला जातो ते सगळं दृश्य. म्हणजे उदाहरणार्थ अनुमानाने पण काही गोष्टी कळतात.
आकाश काही आपल्याला दिसत नाही, पण तो प्रत्येक अनुमानाचा विषय आहे. म्हणजे दृश्य धातू हा इथं ज्ञानार्थक आहे. म्हणजे ज्ञानाचा विषय जे जे होतं ते सगळं जगत जे आहे, ते सगळा पदार्थ जो आहे तो ते दोनच भाग, या दोन भागामध्ये सगळे पदार्थ आहेत. त्यात परमात्मा किंवा आत्मा हा जो आहे हा उत्पन्न होत नाही, बाकी सगळं उत्पन्न होणार आहे. ते जर सोडलं तर बाकी आत्मा सोडलं तर बाकी सगळं उत्पन्न होणार आहे. फक्त असं म्हणता येईल किंवा सहा अनादी पुरुष आहेत वेदांत मतामध्ये, त्यात काय माया, चैतन्य हे अनादी आहे, बाकी सगळे उत्पन्न होणार आहे. तर जे उत्पन्न होणार आहे त्याला म्हणायचं अधिभूत, म्हणजे जगताचा संपूर्ण पसारा. तो संपूर्ण जगताचा पसारा कोण आहे? मीच आहे असं भगवंताला म्हणायचंय. साधिभूता माते प्रतीते निहाते धरुणी अद्वैवते शिवतलेगा. हे संपूर्ण साधिभूत जे आहे हे अधिभूत कोण आहे? मीच आहे, असं ज्यांना लक्षात येतं. म्हणजे याचा अर्थ असा की कार्यकारणाचा अभेद आहे. हे पुन्हा एकदा तिथं ते सगळं पुन्हा आलं. त्या दिवशी मी वासुदेव सर्व मी तिच्या वेळेस बोललो होतो की ते एक आहे म्हणजे काय, खरं म्हणजे खऱ्याचं आणि खोट्याचं ऐक्य होत नाही. वेदांत सिद्धांतानुसार जगत मिथ्या आहे आणि ब्रह्म खरं आहे. आता खऱ्याचं आणि खोट्याचं ऐक्य कसं होईल? खरा दोरीवरचा जो साप आहे त्याचं आणि दोरीचं ऐक्य होईल का? पण आरोपित अभेद असतो आणि त्या दोरीशिवाय त्यांना दुसरीकडे अस्तित्वही नाही ना. ऐक्य होत नाही खरं म्हणलं तर विचार केला, पण त्याला दुसरीकडे जागा कुठे? दोन पदार्थ दिसतात कुठे तिथं? नाही, एकच आहे. म्हणजे ते आरोपित अभेद असतं. तसं हे संपूर्ण जगत, त्या संपूर्ण जगताचा अधिष्ठानभूत कोण आहे? परमात्मा आहे. अधिष्ठानभूत चैतन्य आहे. चैतन्याचा आणि जगताचा कार्यकारण भाव असल्यामुळं आकारा जे आहे ते ना मिथ्या असू द्या, पण मुळात त्याला अधिष्ठानभूत असलेले चैतन्य खरं आहे. म्हणजे या दृष्टीने ते दोघं एक आहे. जसं माती आणि घडा एकच म्हटलं जातं, माती आणि घडा एक, सोनं आणि सोन्याचे अलंकार एक, किंवा हे असेच अनेक पदार्थ. म्हणजे तुम्ही तंतू आणि पट एक, पट म्हणून जे म्हणतात हे वस्त्र आहे, हे काय आहे? तंतूशिवाय दुसरं काय सांगा? आतान वितानात्मक तंतू संयोग म्हणजे पट आहे. आडवे उभे तंतू एकत्र केले म्हणजे हे एवढं वस्त्र तयार होतं. पट नावाची वेगळी वस्तू नाही आहे, ही अवस्था फार तर फार होऊ शकते. वस्तुतः पट नावाची वेगळी व्यवस्था नाही आहे, म्हणजे वस्तुतः अवयवी वेगळा नाही आहे. पट नावाचा कोणतरी वेगळा पदार्थ तयार झाला असं नाहीये, पण व्यवहारात आपण म्हणतो, कारण नुसत्या दोऱ्यांना आपण पट म्हणत नाही ना.
नुसत्या दोऱ्यांचा जर जुगाड आणलाय, 50 अशा दोऱ्या घेऊन आले पट म्हणा म्हणजे कोणी म्हणत नाही. त्याची एक व्यवस्थित रचना केली तरच त्याला पट म्हणलं जातं. पण असं जरी असलं तरी पट नावाचा वस्तू कुठलीही नसतानाही ती पट असं आरोपित करून आपण पटातून तंतूचा ऐक्य समजतो. तर तंतू व्यतिरिक्त पट नाहीये. तसं जगतामध्ये जगत नावाची वस्तू कोणती नाहीये. म्हणजे सांगायलो तर काय सांगायलो, जगत नावाची वस्तूच नाहीये, अस्तित्वातच नाहीये. जगत जे आहे ते सगळं मिथ्या असल्यामुळं त्याला स्वतंत्र सत्ता नाहीये, अस्तित्व नाहीये. त्यामुळं ते कोण आहे? मग ज्याचं अस्तित्व आहे त्याच्यावर ते अवलंबून आहे. कोणाचं अस्तित्व आहे? ते चैतन्याचं अस्तित्व आहे. म्हणून चैतन्यावर ते अवलंबून असल्यावर चैतन्याशी ती एक आहे. तसंच पट हा तंतूवर अवलंबून आहे, तंतूला अन्यत्र सत्ता नाहीये, पटाला, तंतूला नाही, पटाला. असं का पाहत जायचं, कार्य आणि कारण, त्यातलं कार्याला कारणाव्यतिरिक्त सत्ता नसते. असं सूक्ष्मपणे सूक्ष्मपणे पाहत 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 गेला की एकदम अत्यंत सूक्ष्म जे कारण म्हणून राहील तो परमात्मा आहे.
हे साप आपण पाहतो काल्पनिक किंवा अशा म्हणलेला, पण ते त्याच्यात विलीन होतं का नंतर अधिष्ठानामध्ये?
विलीन काय होतं?
आपण केलेली कल्पना म्हणजे असं समजा हे जगत आहे, कल्पित आहे आपण मानलेलं.
तिथं विलीन कसं होणार?
नाही तर कुठून
हा,
नाहीच ना.
नाही, पण त्याला दिसलं तसं नाही. याचा भ्रम कशात निर्माण झाला?
याचा भ्रम दोरी दिसली की निराकरण होतो, तोपर्यंत होत नाही. कधी कधी असंही होऊ शकतं, साप आहे, पहिल्यांदा साप वाटला, 2 मिनिटांनी नाही काठी वाटली, 3 मिनिटांनी जलधारा वाटली, तर पहिलं पहिलं रूप गेलं की नाही, आता ते कुठे गेलं, ते कुठे गेलं कुठे?
काय
ते जात नसते, तसं होत नसते. अज्ञान आहे, अज्ञान नष्ट झाल्यामुळे अज्ञान दिसणारे त्याचे पदार्थ नष्ट होतात, ते कोणात विलीन होत नाही, दोरीमध्ये विलीन होत नाही, ते पूर्ण प्रातिभासिक आहे ना, त्यामुळे दोरीमध्ये विलीन होत नसतं. ते पूर्णपणे वैज्ञानिक आहे वस्तुतः. त्याला काय म्हणतात? वैज्ञानिक. ज्ञाना वैज्ञानिक म्हणजे वास्तविक नसताना दिसणारा. दोरी ही वास्तविक आहे आणि दोरीवरचा साप हा कल्पित आहे. तसं मग विचार केला तर जगतामध्ये माया सुद्धा कल्पितच आहे. अज्ञान जे आहे या जगाचं मूळ कारण कल्पित आहे आणि त्याला निर्माण झाले जगतही कल्पित आहे. त्यामुळं ते दोरी जर म्हणजे अज्ञान निघून गेल्यानंतर जसं दोरी निघून जातं, आपलं साप निघून जातो, तसंच जगताच आहे की जगताचं अज्ञान निघून गेलं, सगळं निघून गेलं.
महाप्रलयाला जसं विलीन होतंय तसं.
महाप्रलय विलीन होते ही प्रक्रिया केव्हा ही कशी प्रक्रिया मानतात, ते आहे असं गृहीत धरून दिलेलं उत्तर आहे. परमार्थ तर काहीच नाही ना.
जगतच नाही. वेदांतामध्ये खरा सिद्धांत हाच आहे. कोणता? जगत नावाचा पदार्थच नाही, काहीच उत्पन्न झालं नाही. खरा सिद्धांत आहे, याला अजातिवाद म्हणतात. पण हा तुम्हाला पटतो का? नाही पटत. तुम्हाला काय नाही पटत? तुम्हाला म्हणजे जे मंद अधिकारी आहेत, मंदतम अधिकारी जे आहेत आपल्यासारखे, ज्यांच्यावर अनेक जन्माचे द्वैताचे संस्कार आहेत, जगाचे संस्कार आहेत, त्यामुळे आपल्याला हे किती खरं असलं तरी पटत नाही. म्हणून मग काय करतात की अध्यास वापरतात. अध्यारोप अपवाद न्यायाने सगळं आहे, म्हणजे आहे असं गृहीत धरायचं आणि मग नाही म्हणून सांगायचं. त्यासाठी ते जगत आहे असं म्हणून धरून बोलणं हे सगळं. जसं लहान लेकराला ते तुम्ही हे काढायला लावता, अ आ हे काढायला लावता, ते रेगाच आहेत की नाही, त्या रेगावर वर्णत्वाचा आरोप करता की नाही, नंतर ते पुसून टाकता की नाही, तसं हे सगळं. खरी काय तिथं अ आहे का? ते खरं आहे अ, ते
आणलेलं.
मानलेलं आहे, मानूनच काम करावं लागतं. ते विद्या मुलाला शिकवायचं असलं मानल्याशिवाय पर्याय नाही. किंवा ह्याच्यातही बीजगणितातही एक्स ची काहीतरी किंमत धरावी लागते, मग पुढलं गणित होतं. नाही धरली किंमत तर गणितच होत नाही. पण ती किंमत काय कल्पिलेली आहे, कल्पिल्याशिवाय होत नाही म्हणून मात्र खरं हे लक्षात ठेवा. तसंही कल्पिलेलं नाही, तसं हे लहान लेकरं म्हणून याला अध्यारोपापवाद न्यायेन, अध्यारोपापवादाभ्याम निष्प्रपंचम प्रपंचते असं शास्त्राचा सिद्धांत आहे. अध्यारोप करायचा आधी, म्हणजे वस्तू आहे असं आधी सांगायचं का, तर ते माणसाला आहे हे त्याचा संस्कार आहे. आणि मग आहे असं वाटत वाटत गेली की पण नंतर नाही म्हणून सांगायचं. सुरुवातीलाच नाही म्हणलं तर ते दिसतं ते काय असा प्रश्न पडतो त्याला. सुरुवातीच्या पहिल्याच दिवशी उत्तम अधिकाऱ्यासारखं, उत्तम अधिकारी क्वचित असतात लोक, बहुतेक मंद अधिकारी असतात, त्यांना वेदांताचं श्रवण करावं लागतं. म्हणून तर श्रवणानंतर मनन सांगितलं. श्रवण झाल्यानंतर पुन्हा मनन करायची काय गरज आहे? यासाठीच गरज आहे की श्रवणामध्ये येणारे जे संशय, असे अनेक संशय येतात की परमात्मा खरंच एक होतं का, हे ऐक्य आहे का, प्रातिभासिक आहे का, खरंच व्यावहारिक सत्ता आहे का, हे का नाही, वगैरे वगैरे. हे जे सगळे मनामध्ये प्रश्न निर्माण होतात त्या प्रश्नांचं निराकरण करण्यासाठी मनन सांगितलं. श्रवण, मनन आणि निधिध्यासन ही जी प्रक्रिया आहे त्यात आधी गुरुमुखातून वेदांत श्रवण करणे, गुरु परंपरेनुसार वेदांत श्रवण करणे. कुठल्याही ग्रंथात तिथं वेदांत शब्दाने उपनिषदच अभिप्रेत आहे. आत्म्याचं तत्वचिंतन म्हणजे एवढ्यानं काय होतं, श्रवणाने काय फायदा होतो, तर एवढा होतो, भलेही प्रत्यक्ष अनुभूती येवो अथवा न येवो, पण देह अतिरिक्त आत्मा आहे एवढं ज्ञान शब्दतः कळतं, त्याच्यावर माणूस विश्वास ठेवायला लागतो. नाहीतर ते पण नसतं. सामान्य प्राकृत लोकांना मग देह व्यतिरिक्त आत्मा म्हणतात. चार्वाक आणि सामान्य जे लोक आहेत ते देह व्यतिरिक्त आत्मा मानतच नाही, त्यांना त्याचा संस्कारच नाही ना. ज्यांनी कधी पुराण प्रवचन ऐकले नाही असे खूप लोक आहेत, त्यांना याचा संस्कारच नाही. आहे का संस्कार? ते प्राकृत आहेत, त्यांना देह म्हणजे आत्मा समजतात.
ते म्हणजे जात.
देह व्यतिरिक्त आत्मा आहे असेल बुवा नसेल बुवा, काय की खरं काय लोक म्हणतात बुवा, असं सगळं होतं, निश्चय होत. पण वेदांत श्रवण ज्यांनी केलं आहे त्यांना किमान एवढा तरी होतं की देह व्यतिरिक्त आत्मा आहे हे श्रवणाने पोथ्या ऐकून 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 कळतं. अनुभूतीला किती येतं हा नंतरचा मुद्दा, पण त्या अनुभूतीमध्ये येणारे जे अडचणी ते कोणते आहेत? तर आपल्या मनाची अवस्था कोणती? संशयाची. कारण आधी काय असतं यांना म्हणून तर काय आवरण, श्रवणाने किंचित आवरण थोडंच हलतं. जसं कोणतं आवरण असतं तर असत्वापादक जे आवरण आहे ते श्रवणाने जातं. असत्वापादक आवरण म्हणजे देह अतिरिक्त आत्मा नाहीच असं जे वाटतं की नाही, नाहीच, हे जे असं वाटतं याला म्हणतात असत्वापादक आवरण. हे असत्वापादक आवरण दूर होतं. मग संशय येतात, मग ते संशय दूर करण्यासाठी तर मननाची गरज आहे, म्हणून तर्क शिकायचे, म्हणून युक्ती द्यायची आहे, म्हणून दृष्टांत द्यायचे. दृष्टांत ते द्यायचे ते कशासाठी द्यायचे? व्यवहारातले दृष्टांत का द्यायचे? वेदांतामध्ये श्रुती काय करते की व्यवहारातले दृष्टांत देते. कशासाठी? आता जग हा अनुभव येतो म्हणजे त्याच्यात दोन भाग आहेत. दृष्टांत तोच दिला जातो की दृष्टांत त्यालाच म्हणतात, तो खरा असो खोटा असो काही घेणं देणं नाही. तो मी सांगतो, लोकांना जे कळतं तो दृष्टांत दिला पाहिजे. आता उदाहरणार्थ शंकराचार्यांनी त्या ब्रह्मसूत्र भाष्यामध्ये एका ठिकाणी असा दृष्टांत दिला की सांख्य म्हणाले तुम्ही या जगाचं कारण तर ब्रह्म म्हणाला तर जग तर अशुद्ध आहे, ब्रह्म तर शुद्ध आहे, मग शुद्ध अशुद्धचं कारण कसं असेल? एक तर ब्रह्मानं अशुद्ध व्हावं, नाही तर अशुद्धाने शुद्ध व्हावं. एक तर तुम्ही ब्रह्मा म्हणजे जगातले ब्रह्म इतके शुद्ध माना, त्या कारणाचे गुण कार्यात जातात ना. निळ्या तंतूपासून उत्पन्न झालेला पट लाल होतो का? तो निळाच राहील ना, कारण जो निळा गुण त्या तंतू देतो तो तिथं जाईल की नाही. तसा शुद्ध ब्रह्मापासून उत्पन्न झाले जगत अशुद्ध होईल का? तो आहे ना, <laughs> होत नाही का? आहे ना, पण त्याचं काय आहे की नाही?
हा आहे, अशुद्ध आहे बरोबर.
मग ब्रह्म जगाचं कारण कसं? हा प्रश्न तिथं विचारला. त्याला आचार्यांनी उत्तर देताना काय उत्तर दिलं माहितीये का? ते म्हणले हा काही नियम नाही, लोकांमध्ये सुद्धा खूप तुम्हाला दृष्टांत देतो. म्हणले कोणते? म्हणले शेणापासून विंचू तयार होतात.
वृश्चिकेभ्यो गोमयादिभ्यो वृश्चिका जायन्ते असं वाक्य तिथं. गोमया म्हणजे शेण, शेणापासून विंचू तयार होतात म्हणले. आता इथं शेण आहे निर्जीव, विंचू आहे सजीव, झालं की नाही, तयार झालं की नाही? म्हणजे दरवेळेस कार्यकारण समान पाहिजे असा काही नियम नाही. म्हणजे हे शुद्ध तर यानंही शुद्ध असलं पाहिजे असा काही नियम नाही. आता हा दृष्टांत आहे. या दृष्टांतावर कुरुंदकरांनी एक आक्षेप घेतला. कुरुंदकर काय म्हणाले, शंकराचार्यांना जीवशास्त्रातलं काही कळत नव्हतं म्हणाले, कुठं शेणापासून होतं का म्हणले, इतर प्राणीसृष्टी जशी मैथुनाने तयार होते तशीच ती झाली पाहिजे म्हणले, शेणापासून कुठं होते? हे शंकराचार्यांनी काहीतरी लिहून ठेवलं, पण एकट्या शंकराचार्यांनी लिहिलं नाही. हा अपवाद जर पाहिला तर त्याच्या आधी महाभाष्यकारांनी पण लिहून ठेवले, गोमयादिभ्यो वृश्चिका जायन्ते कोणी पतंजली सुद्धा. मग ते नंतर असं आहे की लोकांमध्ये असं कसं झालं, मी ज्यावेळेस हा आक्षेप वाचला तर मला कळालं तर नंतर नीट ज्यावेळेस पाहिलं त्यावेळेस लक्षात आलं की भामतीकारांनी तिथं फार चांगली टिप्पणी दिली. भामतीकार काय म्हणाले, प्रतीतस्य दृष्टांतत्व न तो प्रमितस्य. त्याचा अर्थ काय, तुम्हाला जे दिसतं त्याचा दृष्टांत देतात, ते दिसणं खरं असो अथवा खोटं असो, कारण पंडिताला सुद्धा ते मान्य असतं आणि पामराला सुद्धा ते मान्य असतं. दृष्टांत पदार्थ तोच द्यावा लागतो. आपामर पंडित साधारण प्रतीती त्याच्या ठिकाणी येते, म्हणजे दोघांना मान्य आहे. तसंच तसा दृष्टांत दिला जातो. दृष्टांत देत असताना सगळ्यांना साधारण मनुष्याला सुद्धा तो कळला पाहिजे. म्हणून वेदांत कायम दृष्टांत देतं कीटाचं, की निधिध्यासनाने जीव ब्रह्म कसा होऊ शकतो, त्यामुळे ते सुरवंटाचं उदाहरण देत राहतं ते वेदांत. किंवा जगताचं उपादान कारण एकटं ब्रह्म, अभिन्न निमित्त उपादान कारण ब्रह्म एकटं कसं आहे, त्याच्यासाठी ते कोळ्याचा दृष्टांत देतो. कोळी जसा आपल्या लाळेच्या द्वारा हे पूर्ण हे करतो, त्याला उपादान कारण पण तो आहे आणि शरीर प्राधान्याने निमित्त कारण पण तो आहे. एकटाच दोन्ही कार्य करतो, निमित्त कारणाची कामं तोच करतो आणि उपादान कारणाची कामं तोच जसा करतो तसं परमात्माला सुद्धा, कारण सृष्टी आरंभाच्या वेळेस दुसरं कोणीच नाही ना. कुंभाराला जसं हे करायचं, मडकं तयार करायचं तर त्याला चाक लागतं, दंड लागतो, माती लागते, माती तर मुख्य सोडून द्या, हे एवढं लागतं की नाही, कुलाल दंड चक्रादी कारण लागतं. त्याच्यानंतर ती माती अशी मळावी लागते नीट, म्हणजे मातीचा तो लक्षणपणा, लक्षणपणा म्हणजे चिकटपणा तो अपेक्षित आहे. तिथं माती चिकट झाली नाही तर घट तयार होत नाही, म्हणजे तो व्यवस्थित मळला पाहिजे. हे सगळे इतर कारण आहेत की नाही, या सगळ्या इतर कारणांनी म्हणजे उपादान कारण असलेली माती आणि बाकीचे सगळे निमित्त कारण असं म्हणून घट तयार झाला. तसं जगाचं उपादान कारण कोण, निमित्त कारण कोण कोण म्हणलं तर सृष्टीचं म्हणते एकमेवाद्वितीयम ब्रह्म. जगत जे आहे ते सुरुवातीला एकम, जगाच्या आरंभी परमात्मा एकटा होता. एकम एव अद्वितीय ब्रह्म. एकम म्हणजे एक, एकच अद्वितीय पुढे आहे. बघा, इथं सगळीकडे दुसऱ्या माणसाचा निषेध केला, दुसऱ्या वस्तूचा निषेध केलाय, माणसाचाच म्हणून नाही. अद्वितीय म्हणजे दुसरं कोणी नाही, त्याला कोणी साह्य नाहीये. एकच साह्य नसलेलं असं ब्रह्म या जगाचं कारण आहे. ते निमित्त कारण तेच झालं, उपादान कारण तेच झालं. म्हणून अधिभूत कोण झाला? परमात्माच झाला. अधिभूत दैवम अधियज्ञ. अधियज्ञ कोण आहे? परमात्मा. कारण ईश्वर सर्व भूतानां हृद्देशे तिष्ठति. या जीवात आपल्या देहामध्ये जो राहतो तोही परमात्माच आहे. आणि पुरुष किंवा ज्याला आपण साक्षी म्हणतो अन्य भाषेमध्ये, जो साक्षी आहे तो कोण आहे? अधियज्ञ. आणि जीव, जीवात्मा जो आहे तो कोण आहे? अधिदैवत आहे. या अधिभूत, अधिदैवत आणि अधियज्ञ या सगळ्यांना मीच समजून माझ्याशी चिंतन करतात, ते परमपदाला प्राप्त होतात. आणि त्यांना युक्त चेतस म्हटलं पाहिजे, म्हणजे युक्त, योग्य, योगी असं म्हटलं पाहिजे, असा या श्लोकाचा अर्थ. काल काय झालं का गोंधळ झाला होता, म्हणून मी पुन्हा आज त्याचा नीट विचार करून हे केलं. थांबवतो. अवधूत चिंतन प्रयाण.
प्रयाणकाली पुन्हा म्हणजे त्याच्यात.